Ready? Roll roll sir, roll.
आज सकाळी आपल्या माध्यमातून सर्व चॅनलवर संजय शिरसाट यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली. त्या संदर्भात मी माझा खुलासा ऑलरेडी केलेला आहे. इन्कम टॅक्स विभाग हा त्याचं काम करत असतात आणि त्यांना सहकार्य करणे ही आमची भूमिका असते. 2024च्या निवडणुकीमध्ये मी जी काही निवडणूक लढवली, त्यावेळेला दिलेलं शपथपत्र, त्या शपथपत्रामध्ये दाखवलेली मालमत्तामध्ये तफावत असल्याचा त्यांचा निष्कर्ष त्यांनी काढल्यामुळे त्यांनी याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मला मागितलं आणि त्याच्यासाठी मी त्याच्यातून वेळ मागून घेतलेला आहे. आणि निश्चितच सरकारी यंत्रणेने मागितलेला खुलासा हा आम्ही करणार आणि त्यांना सहकार्य करणार आहे, ही माझी भूमिका आहे. यामध्ये काही पत्रकारांनी असं विचारलं की श्रीकांत शिंदेना सुद्धा नोटीस मिळाली की काय, त्यांना नोटीस मिळाली आणि तुमच्यावर राजकीय दबाव आहे की काय, असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. मला श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली का नाही याबद्दलची कोणतीही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु हे वाक्य माझ्या तोंडी घालण्यात येत आहे की श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली असं संजय शिरसाट बोलले, तर कृपया हा गैरसमज पसरतोय म्हणून यामध्ये हा खुलासा केला.
सर, हिंदी में बता दीजिए सर,
आज सवेरे आपके चैनल के माध्यम से मुझे इनकम टैक्स की नोटिस दी गई. ये बातें आपके चैनल में चल रही थी. निश्चित तौर से मुझे इनकम टैक्स की नोटिस मिली है, 9 तारीख को दी जाएगी. हमने उनसे कुछ टाइम मांगा. 2024 में जो विधानसभा का आपको चुनाव लड़ा था, उसमें जो शपथ पत्र हमने दिया है, एफिडेविट जो दिया है, उसके अंदर जो हमने प्रॉपर्टी दर्ज की है, वो उससे थोड़ा उनको लगता है कि ये इसके बारे में हमको खुलासा करें, तो इसलिए हमने टाइम मांगा है और हम उसको खुलासा करेंगे. लेकिन किसी पत्रकार ने श्रीकांत शिंदे जी को भी नोटिस मिली, आपके ऊपर राजकीय दबाव है क्या, ऐसा जब पूछा गया तो मुझे पता नहीं है उनको नोटिस मिली या नहीं मिली, लेकिन मेरे तरफ से ऐसा कहा जा रहा है, चैनल के माध्यम से ऐसा कहा जा रहा है कि मैंने ऐसा बताया कि श्रीकांत शिंदे साहब को भी नोटिस मिली. उसके बारे में मुझे कोई जानकारी भी नहीं है और ना उनके वो नोटिस मिली या नहीं मिली उसके बारे में मैं कुछ बता भी नहीं सकता. इसलिए इनकम टैक्स के दिए नोटिस को मैं मेरे तरफ से जो भी जवाब है वो कुछ दिनों में देने वाला हूँ.
टारगेट किया सर आपको सर?